नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाची बालभारती प्रकाशनाची प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील प्रात्यक्षिक क्रमांक सहा पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला बालभारती प्रकाशनाची किंवा नवनीत प्रकाशनाची प्रात्यक्षिक कार्य नोंदवही पूर्ण करायची असेल तर दोन्ही प्रकाशनाची प्लेलिस्ट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. प्रात्यक्षिक क्रमांक सहा, शीर्षक शिंबावर्गीय वनस्पतींच्या मुळांवरील गाठींमध्ये आढळणाऱ्या जीवाणूंचे निरीक्षण करणे. साहित्य रसायने दिलेली आहेत. आकृती देखील देण्यात आलेली आहे. आकृतीतील घटकांना आपल्याला नावं द्यायची आहेत. पहा, पहिली जी आकृती आहे ती आहे मूळ रोम. दुसऱ्या आकृतीतील घटक आहे गाठी आणि तिसरे आहे रायझोबियम जीवाणू. पुढे कृती देण्यात आलेली आहे. आपल्याला निरीक्षण, अनुमान, बहुपर्यायी प्रश्न आणि प्रश्न उत्तरे पूर्ण करायची आहेत. निरीक्षण, गुलाबी दांड्याप्रमाणे दिसणारे रायझोबियम जीवाणू हे आहेत. या जीवाणूंचा शिंबावर्गीय मुळांच्या गाठीतील यजमान योजनेशी सहजीवी संबंध असतो. ते स्वतंत्रपणे नायट्रोजन निश्चित करू शकत नाहीत. अनुमान, शिंबावर्गीय वनस्पतींच्या मुळांवरील गाठीत आढळणारे रायझोबियम जीवाणू नायट्रोजन स्थिरीकरण प्रक्रियेने कडधान्यातील प्रथिनांचे प्रमाण वाढवतात. रायझोबियमने उपलब्ध केलेल्या नायट्रोजनयुक्त संयुगेमुळे कडधान्यांमध्ये प्रथिने भरपूर असतात. मुळांवरील गाठीत राहणारे जीवाणू रोपट्याला नायट्रेट, नायट्राईट व अमिनो आम्ल पुरवितात. बहुपर्यायी प्रश्न आपण उत्तरांसहित वाचू. एक, रायझोबिया पाहण्यासाठी सॅफ्रानिन हा रंजक वापरतात. दोन, रायझोबिया हे दंडाणू प्रकारचे जीवाणू आहेत. तीन, रायझोबिया बाजरी या वनस्पतीत आढळत नाहीत. चार, डाळी व कडधान्यातील प्रथिनेचे प्रमाण रायझोबियांमुळे वाढते. आणि पाच, रायझोबियाच्या प्रयोगात रोपट्याची मुळे निर्जंतुक का करावी लागतात? त्याचा ई पर्याय आहे इतर सूक्ष्मजीव व रायझोबिया मिसळू नये म्हणून. प्रश्न, खालील आकृतीस नामनिर्देशन करून तिच्याविषयी स्पष्टीकरण लिहा. पहा, त्या ठिकाणी आपण नामनिर्देशन केलेले आहे. मूळ रोम, मुळांची गाठी, वटाणा वनस्पती, मूळ रोम, रायझोबियम जीवाणू, बॅक्टेरॉइड, मूळ पेशी, संसर्गित धागा.
स्पष्टीकरण: रायझोबियम मुळांच्या केसांना जोडतो. बी. संसर्गाचा धागा तयार करतो, ज्याद्वारे जीवाणू मूळ पेशींमध्ये प्रवेश करतात. सी. जीवाणू बॅक्टेरॉइडमध्ये बदलतात, बंद केलेल्या मूळ पेशी वाढतात. डी. वाढलेल्या मूळ पेशी एक गाठी तयार करतात. दुसरा प्रश्न, सहजीवी पोषण म्हणजे काय? उत्तर, मुळांवरील गाठीत राहणारे रायझोबियम त्या रोपट्याला नायट्रेट्स, नायट्राईट व अमिनो आम्ल पुरवितात. त्या बदल्यात रोपट्यांकडून कार्बोदकांच्या रूपात ऊर्जा प्राप्त करतात. परस्परांना मदत करणाऱ्या याच पोषणाला सहजीवी पोषण म्हणतात. तिसरा प्रश्न, सर्वच वनस्पतींच्या मुळांवर गाठी असत नाहीत, मग त्यांच्यात नायट्रोजन स्थिरीकरण कसे होत असेल? उत्तर, वातावरणातील नायट्रोजन जमिनीत साठविला जातो किंवा रासायनिक अन्नाद्वारे पुरविला जातो.